रूपाभवानी चौक परिसरात टेम्पोच्या धडकेत तीन तरुणांचा मृत्यू झाल्याप्रकरणी आयशर टेम्पो चालकास न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. रूपाभवानी चौक परिसरात टेम्पोच्या धडकेत तीन तरुणांचा मृत्यू झाला. या प्रकरणी आयशर टेम्पो चालकास न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. प्रवीण संजय खराडे, राहणार पुणे असे त्याचे नाव आहे. सोळा फेब्रुवारीला पहाटेच्या सुमारास नागेश गवंडी वय सत्तावीस, रोहन कोरे वय तेवीस आणि बसवराज चनशेट्टी वय पंचवीस हे तिघे एम एच तेरा ई आर शून्य सहा सत्तावीस दुचाकीवरून रूपाभवानी चौकाकडून बलिदान चौकाकडे जात होते. यावेळी भरधाव वेगाने आलेल्या आयशर टेम्पोने एम एच सोळा सीई एक्क्याण्णव सत्तेचाळीस त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात तिघांचा मृत्यू झाला. पोलिसांनी हा अपघात आहे की घातपात याचा तपास करण्यासाठी तीन दिवसांच्या कोठडीची मागणी केली होती. मात्र आरोपीच्या वकिलांनी हा केवळ अपघात असल्याचे सांगत कोठडीला विरोध केला. त्यानंतर न्यायाधीश ज्योती पाटील यांनी एक दिवसाची पोलीस कोठडी दिली. आरोपीतर्फे ॲडव्होकेट आकाश देठे व ॲडव्होकेट श्रीपाद देशक यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट वैशाली बनसोडे यांनी काम पाहिले.